नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. आपण विधानसभेची निवडणूक लढणार आणि जिंकणार, सुधाकर घारे यांना विश्वास. सावरोलीतून फुंकले निवडणुकीचे रणशिंग. वॉचमॅनची हत्या करणाऱ्या कर्मचाऱ्याला पोलिसांच्या बेड्या. खालापूर तालुक्यासह खोपोली शहराला मुसळधार पावसाने झोडपले. तहसीलदारांनी घेतला पूरपरिस्थितीचा आढावा. मुसळधार पावसामुळे नवी मुंबई शहरातील रस्त्यांना तलावाचे स्वरूप. बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनुदानासाठी शिक्षकांचे आंदोलन. रुपाली चाकणकर यांनी घेतली शीळ परिसरातील पीडितेच्या कुटुंबियांची भेट. आपण विधानसभेची निवडणूक लढणार आणि जिंकणार असा आत्मविश्वास व्यक्त करत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले. सावरोली येथे झालेल्या गावभेट दौऱ्यात बोलताना मी ठेकेदार नाही, कॉन्ट्रॅक्टर नाही, त्यामुळे भावी काळात तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही असा शब्द घारे यांनी दिला आहे. आपल्या आमदाराने विकास केल्याचे भासवले जात आहे, त्याचा जाब विचारण्याची गरज असल्याचे सांगून 1000-1200 कोटींचा निधी आणला असेल तर विकास शोधला पाहिजे, अशी टीका सुधाकर घारे यांनी केली आहे. विकास नक्की कोणाचा झाला त्याची तपासणी सुज्ञ जनता आगामी काळात करेलच, असेही घारे यावेळी म्हणाले. सुधाकर घारे यांचे यावेळी जोरदार स्वागत करण्यात आले.
माझ्या शेवटच्या माणसाला भेटण्याचं काम करतोय, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांना भेटण्याचं काम करतोय, माझ्या महिला भगिनींना भेटण्याचं काम करतोय. त्यांच्या समस्या जाणून घेऊन पुढच्या काळामध्ये आपल्याला या निवडणुकीसाठी आपल्याला खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांचं जाळं तयार करायचं आणि कार्यकर्त्यांचं जाळं तयार करत असताना आपल्याला कार्यकर्त्यांची संघटना मजबूत केली पाहिजे. कारण कार्यकर्त्यांची संघटना मजबूत करण्यासाठी आपल्या गावातील त्या बूथ कमिटी असतील, त्या बूथ कमिट्या अध्यक्ष साहेब खऱ्या अर्थाने आपल्याला कार्यरत करायचे आहेत. त्यामध्ये ज्येष्ठांची बूथ कमिटी असेल, वारकरी संप्रदायाची बूथ कमिटी असेल, त्यामध्ये महिलांची.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना सरपंच संतोष बैलमारे यांनी सावरोली परिसरात केलेल्या विकास कामांचा पाढा वाचला. आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीत सर्वाधिक मतदान सावरोली गावातून सुधाकर घारे यांना देऊ असा विश्वास बैलमारे यांनी दिला.
यावेळी भरत भगत आणि सुरेखा खेडकर यांनी चांगला माणूस म्हणून शिवसेनेत असताना थोरवे यांना आमदार करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली, पण तो माणूस फसव्या निघाला. मात्र सुधाकर घारे हे महिलांचा सन्मान करणारे, ठेकेदारी घेणारे नाहीत, विकासाचा विजन असणारा नेता आहे, म्हणून या माणसाला आमदार करण्यासाठी आपण सर्वांनी भरभरून साथ द्यावी असे आवाहन केले. यावेळी अशोक भोपतराव, ज्ञानेश्वर गायकवाड, युवक जिल्हा अध्यक्ष अंकित साखरे, भूषण पाटील, शेखर पिंगळे, विश्वनाथ पाटील, प्राची पाटील, साक्षी घोसाळकर, गौरव दिसले, शरद मुंडे, प्रसाद पाटील, संतोष चिले, MD Patil, Anant Bailmare, Ramesh Pawar, Ashok Patil, Prashant Gopale आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur. Rabale MIDC मध्ये असलेल्या कंपनीतील सुरक्षा रक्षकाच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी कंपनीच्या कर्मचाऱ्याला अटक केली आहे. प्रत्यक्षात कामगार सुट्टीच्या दिवशी कंपनीत का आला याची चौकशी सुरू असताना दोघांमध्ये वाद झाला आणि कामगाराने त्याच्यावर हल्ला करून त्याचा खून केला. रबाळे MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ म्हणाले की 20 जुलै रोजी बंद कंपनीत सुरक्षा रक्षकाचा खून झाला होता. सुरुवातीच्या तपासात कंपनीच्या कर्मचाऱ्यावर कोणताही संशय आला नाही. मात्र तांत्रिक तपासणीनंतर कामगार महेश चौबे रजेवर असतानाही कंपनीत आल्याचे निष्पन्न झाले. याबाबत सुरक्षा रक्षकाची विचारपूस केली असता दोघांमध्ये वाद होऊन महेश याने काठीने वार करून त्याचा खून केला. आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील कारवाई करण्यात येत आहे.
एक स्टील क्राफ्ट इक्विपमेंट कंपनी आहे, त्यातील एक सिक्युरिटी गार्ड होता. सिक्युरिटी गार्डचा त्या ठिकाणी मर्डर झालेला. सदरबाबत एक MIDC police स्टेशनला सदर खुनाचा गुन्हा दाखल होता. या खुनाच्या गुन्ह्याच्या तपासात त्या कंपनीत काम करणारा जो कामगार आहे मोहित शीतल चौबे, त्या कामगाराने हा त्याच्यावर एक जड आणि बोथट वस्तूचा मार देऊन त्याचा खून केल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
कशामुळे मर्डर केलं, काय?
सध्या त्यांच्यातलं हे कारण हे त्या ठिकाणचं तात्कालिक कारण आहे. तो सुट्टीच्या दिवशी त्या दिवशी तो कामावर गेलेला होता, त्याच्यावरून त्यांची विचारपूस झाली आणि त्याच्यातून आत त्यांच्यात भांडण होऊन त्याने हा सदरचा खून केलेला आहे.
आरोपी किती दिवसाची कोठडी?
सदर आरोपीला एक दिनांक 27 पर्यंत पोलीस कोठडी आहे.
Amol Kamble, Sanvad Marathi live, Navi Mumbai. Khalapur तालुक्यासह खोपोली शहरात मुसळधार पाऊस सुरू आहे. जवळपास 225 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून पाताळगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. मुंबई पुणे जुना महामार्ग पुन्हा पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक कोंडी झाली. खोपोली शहरातील श्रीरामनगर, DC नगर परिसरात पाणी साठलं आहे. तहसीलदार आयुक्त तांबोळी यांनी शहरात फिरून पूरपरिस्थितीचा आढावा घेत नियोजन केले आहे. खोपोली शहरातील दरडग्रस्त सुभाषनगर काजूवाडीतील नागरिकांचे मस्को कॉलनीत स्थलांतर केले आहे. पोलीस, महसूल, नगरपालिकेचे कर्मचारी तसेच अपघातग्रस्त टीम सदस्य रात्रीपासूनच मदत करत आहेत. धुवाधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यात रेड अलर्ट दिल्यानंतर मुसळधार पावसाने झोडपून काढले होते. या दरम्यान खोपोली शहर घाटमाथ्याच्या पायथ्याशी असल्याने डोंगरावरील छोट्या मोठ्या धबधब्यांचे पाणी पाताळगंगा नदीला मिळते. अतिवृष्टी झाली तरी शहराला धोका नसल्याचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी सांगितले आहे. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur. गेल्या 5 दिवसांपासून नवी मुंबई शहराला पावसाने चांगलेच झोडपले आहे. तुर्भे येथील मैफको मार्केट समोरील रस्त्याला तलावाचे स्वरूप आले असून सानपाडा आणि जुईनगर हायवेला जोडणाऱ्या रस्त्यालाही तलावाचे स्वरूप आले आहे. नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी CCTV surveillance room तसेच आपत्ती व्यवस्थापन मध्यवर्ती कक्षाची पाहणी करत शहरातील परिस्थितीचा आढावा घेतला आणि आवश्यक त्या ठिकाणी तत्पर कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या आहेत. Amol Kamble, Sanvad Marathi live, Navi Mumbai. Beed जिल्ह्यातील अंशत अनुदानित शिक्षकांनी 100% अनुदान मिळावे यासाठी आंदोलन सुरू केले आहे. अनेक वर्षांपासून बीड जिल्ह्यातील शाळा अंशत अनुदानित असून त्यांना अल्प पगार मिळत आहे. 100% पगाराचा हक्क पात्र असून देखील शासन गांभीर्याने दखल घेत नसल्याने जिल्ह्यातील सर्व शाळेतील शिक्षकांनी 100% अनुदान मिळावे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले आहे. आम्हाला आमचा हक्काचा पगार 100% देण्यात यावा अशी मागणी शिक्षक करत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून अल्प मानधनावरच शिक्षक काम करत आहेत. 100% पगारासाठी पात्र असताना देखील शासन केवळ चालढकल करत आहे. त्यामुळे शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बैठे आंदोलन सुरू केले आहे. Natha Dhage, Sanvad Marathi live, Beed.
नवी मुंबईतील शीळ परिसरातील मंदिरात आश्रयासाठी गेलेल्या महिलेवर सामूहिक अत्याचार करून तिची हत्या केल्याची घटना नुकतीच घडली होती. या घटनेतील पीडित महिलेच्या माहेरी कोपरखैरणे येथे पीडित महिलेच्या कुटुंबाची राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी भेट घेतली आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीने घटना घडल्यापासून तपास सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून या घटनेचा तपास सुरू आहे. महिला आयोगाच्या माध्यमातून फाशीची शिक्षा देण्याची मागणी आहे. सासरी छळ झाल्यावर महिला माहेरी न जाता वेगवेगळ्या ठिकाणी जातात. आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी ही महिला राज्य आयोगाची मागणी आहे.
शीळ डायघर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला असताना गुन्हा घडला त्या पहिल्या दिवसापासून राज्य महिला आयोगाच्या वतीनं संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना पत्राद्वारे कळवण्यात आलं आणि भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून तातडीने सूचना देण्यात आल्या की हा तपास आपल्याला जलद गतीने करायचा आहे. मी पोलिसांचं देखील मनापासून कौतुक करेल की घटना घडल्यापासून आजतागायत त्यांनी जे काही पुरावे यामध्ये प्रत्यक्षदर्शनी अप्रत्यक्षदर्शनी पुरावे आहेत ते जमा करून यामध्ये आरोपींना तर अटक केलेली आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं जे कोणी आरोपी अटकेत आहे त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी आणि अशा घटना परत घडू नयेत, त्यांना प्राबंध बसावा.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.